सलग तिसऱ्यांदा संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल खासदार धनंजय महाडिक यांचा आज गोकुळ दूध संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. संघाच्या ताराबाई पार्क कार्यालयामध्ये गोकुळचे चेअरमन रवींद्र आपटे यांच्या हस्ते हा सत्कार सोहळा संपन्न झाला. संचालकांनी खासदार महाडिक यांच्या गेल्या पाच वर्षातील कामगिरीची मुक्तकंठानं प्रशंसा केली. तसंच आगामी लोकसभा निवडणुकीसाठी गोकुळचे सर्व संचालक खासदार महाडिक यांच्या पाठीशी राहतील अशी ग्वाही दिली. तर गोकुळवर आलेलं संकट वेळोवेळी परतवून लावण्याचं काम खासदार धनंजय महाडिक यांनी केलंय, त्यामुळे आमचे संसार वाचवणाऱ्या खासदार धनंजय महाडिक यांना पक्ष गट तट न बघता पुन्हा खासदार करण्यासाठी जीवाचं रान करू असा निर्धार या प्रसंगी उपस्थित सुपरवायझर आणि कर्मचाऱ्यांनी केला.
स्थानिक पातळीपासून देशपातळीपर्यंतचे अनेक प्रश्न संसदेत उपस्थित करून खासदार धनंजय महाडिक यांनी गेल्या पाच वर्षात नेत्रदीपक कामगिरी केली आहे. यातूनच त्यांना सलग तिसऱ्या वर्षी संसदरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याबद्दल आज गोकुळ दूध संघाच्या वतीनं त्यांचा सत्कार आणि मेळावा असा संयुक्त कार्यक्रम संघाच्या ताराबाई पार्क इथल्या कार्यालयात घेण्यात आला. अध्यक्ष रवींद्र आपटे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन खासदार महाडिक यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या यशामध्ये गोकुळ दूध संघाचा सिंहाचा वाटा आहे असं खासदार महाडिक यांनी यावेळी सांगितलं. खासदार म्हणून आपल्यावर दिलेली जबाबदारी संसदरत्न पुरस्काराच्या रूपानं पार पाडण्याचा प्रयत्न केलाय. आगामी निवडणुकीसाठी गोकुळ दूध संघ माझ्या पाठीशी राहील असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. तर खासदार धनंजय महाडिक यांनी संसदेमध्ये उत्तुंग कामगिरी करून Kolhapur चं नाव उज्ज्वल केलंय. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी खासदार महाडिक यांच्यासारखीच व्यक्ती योग्य असून आगामी निवडणुकीतही त्यांना Kolhapur ची जनता साथ देईल असा विश्वास अध्यक्ष रवींद्र आपटे यांनी व्यक्त केला. सध्या आपण भाजपमध्ये आहोत, मात्र खासदार धनंजय महाडिक यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीचा आलेख पाहून आपण या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पाठीशी राहू अशी ग्वाही रणजितसिंह पाटील यांनी दिली.
येणारा भविष्यकाळ केवढा चांगला आहे हे तुमच्या नेतृत्वाच्या दृष्टीकडे ज्या वेळेला आम्ही कामाची दृष्टी ज्या वेळेला बघतो त्यावेळेला आम्हाला समजतं की हे नेतृत्व उद्याच्या काळामध्ये जर वाढवलं तर निश्चितपणानं त्याचे फायदे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही वस्तुस्थिती या ठिकाणी नाकारता येईल. आणि म्हणून तुमची आमची आता जबाबदारी वाढलेली आहे. आम्ही म्हणतोय आमच्या गोकुळचा खासदार मुन्ना म्हणजे आमच्या गोकुळचा खासदार, आम्ही बरोबरच्या कामाला आम्ही हात धरून त्या ठिकाणी तिथं आणून आम्ही काम करून घेणार, असा आमचा गोकुळचा खासदार आहे.
खासदार महाडिक यांच्या संसदीय कार्याचं तोंड भरून कौतुक करून या निवडणुकीतही त्यांचा विजय काळ्या दगडावरची रेघ असल्याचा विश्वास ज्येष्ठ संचालक अरुण नरके यांनी व्यक्त केला. पी डी धुंद्रे आणि अरुण डोंगळे यांनीही खासदार महाडिक यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करू अशी ग्वाही दिली. खासदार महाडिक यांनी केलेल्या नेत्रदीपक संसदीय कामगिरीमुळे Kolhapur चं नाव देशात उंचावलं आहे अशी भावना सर्व संचालक मंडळानं व्यक्त केली आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी गोकुळ दूध संघाचा पाठिंबा जाहीर केला.
गोकुळवर आलेलं संकट परतवून लावणाऱ्या धनंजय महाडिक यांना पुन्हा खासदार करण्यासाठी जीवाचं रान करू असा निर्धार याप्रसंगी उपस्थित सुपरवायझर आणि कर्मचाऱ्यांनी केला. यावेळी धैर्यशील देसाई, बाळासाहेब खाडे, विकास जाधव, विश्वास जाधव, बाळासो खाडे, दीपक पाटील, रामराजे कुपेकर, सत्यजित पाटील, जयश्री पाटील चुयेकर, कार्यकारी संचालक डी व्ही घाणेकर यांच्यासह गोकुळचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.